नमस्कार, श्री Swami Samarth. शनि दोष दूर करण्यासाठी शनिवारी गुपचूप करा ही कामं, सर्व अडचणी होतील दूर, शनि राहील शुभ शुभ स्थितीत. शनिवार हा कर्मदाता आणि न्यायाची देवता शनी महाराजांचा दिवस आहे. शनिवारच्या दिवशी शनीशी संबंधित उपाय केल्याने शनी दोषापासून आराम मिळतो, पण हे आराम कोणालाही न सांगता गुपचूप करावे. आठवड्यातील शनिवारी हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनीची उपासना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील दुःख कमी होतात, कामात येणारे अडथळे आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला विशेष स्थान आहे. शनीला न्यायदेवता म्हटलं जातं, कारण तो व्यक्तीला त्याच्या कर्माच्या आधारावर फळ देतो. शनी हा अत्यंत संत गतीने फिरणारा ग्रह आहे, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम देखील व्यक्तीवर दीर्घकाळ राहतो. अशा वेळी शनिवारी शनीशी संबंधित काही उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्यापासून आराम मिळतो. शनिवारी शनीची पूजा करावी. शनीचा शुभ प्रभाव असल्यास माणूस यशाकडे वाटचाल करत राहतो, पण हेच जर शनिदोष किंवा शनीची साडेसाती मागे लागली तर केलेले कामही बिघडणं तसेच व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. या काळात काही विशेष उपाय केल्याने व्यक्तीला जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. शनिदेवाची पूजा पद्धत. शनिदेवाची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामुळे त्यांना निळी फुलं, काळे उडीद, काळे कापड, काळे तीळ अर्पण करा. नंतर पुन्हा मोहरीचे तेल अर्पण करा. असं मानलं जातं की शनिवारी शनिदेवाला गोड पुरी अर्पण करावी, यामुळे तो खुश राहतो. यानंतर काळ्या तुळशीचा जपमाळ ठेवून ओम नमः शिवाय शनेश्वराय नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर शनिदेवाची आरती सुरू करावी करून पूजा संपवावी. शनिवारी करा हे उपाय. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, यामुळे शनिदोषापासून आराम मिळतो, तसेच शनिदेवाची कृपा अबाधित राहते. दर शनिवारी शनिदेवाच्या मंत्राचा जप, यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनिवारी शनी चालिसाचं पठण केल्यास शुभ फळ मिळतं. या दिवशी काळे तीळ, काळी छत्री, मोहरीचे तेल, काळे उडीद आणि शूज, चप्पल यांचं दान करावे, यामुळे जीवनातील समस्या कमी होतात, शनिदोषापासून कमी होऊ लागतात. मान्यतेनुसार शनिवार हनुमानजीला पूजा केल्याने देखील शनिदेव प्रसन्न होतात. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.